काय सांगाल?
भाजपा राहुल गांधींना हिंदू विरोधी ठरवण्याचा घाट देशामध्ये रचते आहे. आपण जर कालचं राहुल गांधीजींचं संसदेमधलं भाषण पाहिलं असेल तर त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की स्वतःला हिंदू म्हणून घेणारे चोवीस तास हिंसा करत असतात, द्वेष पसरवत असतात, नफरत फैलवत असतात. आणि पुढे जाऊन हे सुद्धा म्हटलं की नरेंद्र मोदी म्हणजे संपूर्ण हिंदू होत नाहीत, आर एस एस म्हणजे संपूर्ण हिंदू होत नाहीत किंवा बीजेपी म्हणजे संपूर्ण हिंदू होत नाहीत. अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांनी मोदी, आर एस एस आणि बीजेपी यांचा खरपूस समाचार त्या ठिकाणी घेतलेला आहे. भाजपच्या ढोंगी हिंदुत्वाचा बुरखा सुद्धा त्यांनी संसदेमध्ये त्या ठिकाणी फाडलेला आहे. आता मुळात राहुल गांधीजींचा संसदेमधला परफॉर्मन्स पाहून भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी घाबरलेले आहेत. म्हणून देशातली संपूर्ण भाजपा आणि त्यांचे बगल बच्चे राहुल गांधींना हिंदू विरोधी ठरवून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. राहुल गांधीजींचा परफॉर्मन्स हा नक्कीच तुम्हाला या देशातून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, हे मोदी आणि संपूर्ण भाजपवाल्यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे.